हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ह्या दोरीपासून करेक्ट piping करायला आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कारण की काय होतं ना, खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकार आहेत piping, दोरी piping बनवायचे, पण त्यामुळे काय होतं piping इकडे तिकडे हलली जाते. पण माझा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघायची गरज नाही. अगदी करेक्ट तुम्ही piping करू शकाल आणि अगदी गोल राऊंडमध्ये येते, काहीही म्हणजे चूक होणार नाही. अगदी कोणालाही येईल, कुणालाही फर्स्ट टाइम जरी तुम्ही करत असाल ना तरी तुम्हाला येईल, एवढी साधी आणि सोपी माझी पद्धत आहे. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. चला सुरू करूया. तर बघा, सगळ्यात पहिलं एक पट्टी कट करून घ्यायची आहे सव्वा इंचाची, सव्वा इंच रुंदीची. तर लक्षात ठेवायचं, असं काही नाही की तिरकी पट्टी पाहिजे. इथे तर मी सरळच पट्टी घेतलेली आहे, पण तुम्ही शक्यतो तिरक्या पट्ट्या कट करून घ्या, म्हणजे चांगली piping लागेल. जर फर्स्ट टाईम असेल तर सरळ पट्टीवर जमतं, जमणार नाही असं नाही आहे. तर मी इथं सरळच पट्टी कट केलेली होती, कारण की अस्तरमधून जो काही थोडासा कपडा शिल्लक होता त्याच्यापासून डबल फोल्ड केली. आणि आता बघा पाव इंचावरती कडेकडेने मी इथं शिलाई देते, एकदम सावकाश कडेकडेने शिलाई द्यायची. बघू शकता अगदी सावकाश अशी मी इथं दाखवते तुम्हाला, कारण की परफेक्ट कळावं ह्यासाठी. तर बघा इथं शिलाई आता देऊन झालेली आहे, डबल फोल्ड पट्टी आहे. आता काय करायचं, छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत इथे या पट्टीला. आणि जर जास्त कपडा तुमचा अलीकडच्या साईडला शिल्लक असेल तर थोडासा कट करायचा, म्हणजे आतली बाजू आपली ना फिनिशिंगला दिसणार नाही ज्यावेळी आपण पट्टी लावू त्यावेळी. तर आता माझ्याकडे बघा ही दोरी आहे, तुमच्याकडे बारीक मोठ्या असेल ती घ्यायची. काय करायचं, आता आपण जी शिलाई दिली होती की नाही त्या शिलाईवरतीच दोरी ठेवायची आणि सेम त्या शिलाईवरती पुन्हा दोरीला अजून एक शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे टीप द्यायची, म्हणजे दोरी आपली ना हलत नाही आणि अगदी पहिल्यांदा जे कोणी piping लावणार असेल ना त्यांना सुद्धा जमेल, इतकी सोपी अशी पद्धत आहे. आणि यामुळे होतं काय की प्रोफेशनल ब्लाऊज वाटतो, कस्टमरला सुद्धा वाटतं की किती प्रोफेशनल पद्धतीनं piping लावली आणि नेक्स्ट टाईम तुमच्याकडेच हे कस्टमर येतात. तर बघा एकदम करेक्ट अशी इथं piping जॉईन झालेली आहे. आता काय करायचं, पलटी तर आपोआपच होतं. तर आता काय करायचं, आतल्या साईडनं हा कपडा फोल्ड करायचा बघा अशा प्रकारे. नसेल जमत सोडून द्या, पुढे अजून एक पद्धत मी सांगणारच आहे. फक्त आतल्या साईडने फोल्ड करायचं आणि आपल्याला एक कडेने दाब शिलाई द्यायची आहे. आता या आतल्या साईडने ज्यावेळी आपण कपडा कपडा फोल्ड करतो का नाही त्यावेळी आपली जी दोरीची piping असते ना तेवढीच बाहेरच्या साईडला राहिली जाते, आपोआप राहिली जाते, आपल्याला करावं लागत नाही. ने प्रत्येक वेळी आपल्याला कसं अंदाज घेऊन तेवढं तेवढं पकडावं लागतं, पण ह्या piping मध्ये असं करावं लागत नाही. इथे फक्त बघा आता मी अलीकडच्या हाताने फक्त असं पकडलंय तरीच आपली दोरीची साईड होती तेवढीच फक्त बाहेर आहे. जो आपला एक्स्ट्राचा कपडा होता तो आतमध्ये गेलेला आहे खालच्या साईडनी आणि अगदी करेक्ट तेवढ्याच गोलाकारची piping आपली तयार होते, कारण आपण एकाच मापाची दोरी इथं ॲड केलेली आहे.
बघा, दाब शिलाई देऊन झाली. तुम्ही आता असंच ठेवलं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, तर जवळजवळ झालेलीच आहे. तर आता दुसरी पद्धत, जो कपडा आहे ना तो आतल्या साईडने फोल्ड करायचा आणि खालच्या साईडने एक पाव इंच शिलाई मार्जिन सोडून अजून एक शिलाई द्यायची आहे. ह्यामुळे होतं काय ना, ब्लाऊज दिसायला परफेक्ट दिसतो आणि जो आतला आपला कपडा असतो तो कधी कधी काय होतं, ब्लाऊज घातल्यानंतर आतला कपडा बाहेरच्या साईडने पलटी होऊन दिसतो, तर तसं बिलकुल होत नाही. आतला जो थोडाफार कपडा शिल्लक असेल ना तो सुद्धा या टिपमध्ये येतो आणि दिसायलाही छान दिसतं आणि बसतं सुद्धा छान, फिनिशिंग पण भारी दिसतं. आता हे ऑप्शनल आहे, नाही केलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण शक्यतो करत जा, मी तरी करत जाते. तर बघू शकता अगदी आपली व्यवस्थित अशी piping इथं रेडी झालेली आहे आणि कसला गोल आलेला आहे आणि वाकडी तिकडी नाही ना चुरगळली नाही आपली कुठं गुढी आली असं काहीच झालेलं नाही आहे. तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवते. बघा कसले भारी दिसत आहे piping. जे कोणी पहिल्यांदा करणार असेल ना त्यांनासुद्धा येईल, एवढी सोपी पद्धत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओसाठी मला प्रोत्साहन मिळतं. चला उद्या भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. बाय.